नमस्कार. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की आम्हाला ग्राफिकच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करा आणि राज्यामध्ये काही अवकाळी सांगतायत की 5 तारखेला असेल, 3 तारखेला असेल, 2 तारखेला असेल किंवा उद्याच्या 1 तारखेला देखील असेल. तर या संदर्भात काय आहे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की 5-6पर्यंत निश्चिंत राहा, मात्र 7, 8, 9 नंतर वातावरण बदलणार आहे. त्याच वातावरणाचा ग्राफिकच्या माध्यमातून, मॉडेलच्या माध्यमातून, हे काय ओरिजिनल मॉडेल नाही माझं, पण त्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि कुठे अवकाळी पाऊस बरसू शकतो आणि कसा बरसू शकतो हे ग्राफिकच्या माध्यमातून तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. WD जसा मागच्या वेळेस झाला होता त्या सारखाच पुन्हा पाऊस येतो की काय हे तुम्हीच पहा. ज्यांचे जिल्हे घ्यायचे राहिले असतील त्यांना पाऊस नाही असं समजून जायचं आहे किंवा त्यांना येणार आहे हे सुद्धा संदर्भात मी सांगितलं आहे. आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने स्पष्टपणे व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करू. आज त्याच्यावरती आपण रिपोर्ट काढतोय, मात्र 7, 8, 9 नंतर अवकाळी पाऊस येण्याचे संकेत आहेत, पण त्याच्यापेक्षाही त्याची तीव्रता कमी देखील होऊ शकते किंवा वाढू देखील शकते. त्यामुळे पाण्याचं नियोजन जे असेल ते आजची तारीख आपण तुम्हाला 4 दिवसापूर्वी दिली होती, त्यानंतर तुम्ही पाणी देऊ शकणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण येते की काय हे सुद्धा संकेत आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मात्र तुमच्या बंधूंना तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करण्याचा देखील प्रयत्न करा. आणि या संदर्भात याच्या ग्राफिक्सली पुन्हा चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर हे चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. च्या काही दिवसापासून 5 तारखेपर्यंत पाऊस नाही, वातावरण मात्र बिघडणार आहे. या संदर्भात बऱ्याचशा वेळेस आपण मॅसेज दिले आहे, तरीही शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला येत होते. मग आपण आज विचार केला आहे की आपण ग्राफिकच्या माध्यमातून या सगळ्या शेतकरी बांधवांना त्यांच्या भागातली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, राज्यामध्ये 5-6पर्यंत पाऊस नाही, मात्र 6 तारखेला संध्याकाळच्या वेळेला वातावरण कुठं बिघडणार आहे तुम्ही आता ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. तर सोलापूर, कोल्हापूर या भागात किरकोळ शिदोडे पडतील असं आपण 6 तारखेच्या संदर्भात तो मेसेज दिला होता, व्हिडिओच्या मार्फत देखील सांगितलं आहे. पण 8, 9 किंवा 7च्या नंतर 8, 9, 10ला पावसाची शक्यता आहे आणि तो पाऊस कसा राहील ह्याची आपण आज 30 तारखेला हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. आता हे चित्र आहे 6 तारखेचं आणि वातावरण बनत आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये संध्याकाळच्या पिरियडला किंवा दुपारच्या नंतर. तर तुम्ही पाहू शकता WD जे MP असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल ह्या मार्गे देखील अरबी समुद्रातील बाष्प आणि WDचं बाष्प देखील एकत्र होण्याचे चान्सेस आहेत. तर हे चित्र आहे 7 तारखेचं, 7 जानेवारीचं, ठीक आहे. तर याच्यानंतर हे चित्र बदलत चाललं आहे, विदर्भामध्ये वातावरण चांगलं बिघडताना दिसतंय. तर आता तुम्हाला महाराष्ट्राचा नकाशा दाखवून हे सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हा महाराष्ट्राचा नकाशा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, मात्र चित्र जरा वेगळं दिसतंय, तर आपण आणखीन प्रयत्न करूयात.
ठीक आहे, महाराष्ट्राचा नकाशा दाखवण्याचा थोडा प्रॉब्लेम येतोय नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे. आता आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा दिसतोय, तर बघू शकता नगरच्या आणि नाशिकच्या आणि तसेच छत्रपती संभाजीनगरचा जो वरचा भाग आहे इथे चांगला अवकाळी पाऊस हे मॉडेल व्यक्त करत आहे. याच्यामध्ये बदल होणार आहे. ती तारीख आहे 8 जानेवारी. जानेवारी महिन्यामध्ये पिकांना जीवदान देणारं किंवा अवकाळी संकट हे येण्याची शक्यता देखील दाट आहे. मात्र 5च्या अगोदर 6च्या अगोदर हे संकट नाही आहे. तर हे संकट MPकडे देखील जाण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये अकोला घेतला जाईल, जळगावचा खालचा भाग किंवा जळगाव घेतलं जाईल. विशेष म्हणजे खानदेश आणि विदर्भामध्ये याची मजल आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका पाऊस होईल. बीडमध्ये देखील काही हलक्या पावसाची शक्यता हे मॉडेल व्यक्त करत आहे. आणि अमरावती, नागपूर असेल इथे मात्र अवकाळीची शक्यता दाट दिसते आहे. आणि हा WD सारखाच पण थोडा कमी प्रमाणामध्ये किंवा जास्त प्रमाणात देखील राहू शकतो, हे देखील आपण व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ही तारीख आहे 9 जानेवारी. ते मित्रांनो, पावसाचे संकेत आणि पावसाचे अपडेट ह्या ग्राफिकच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जिल्हा थोडा तुम्हाला दिसत नसेल भंडारा वगैरे, तर याला खाली घेण्याचा देखील प्रयत्न करतोय, पण सध्या हे इथेच राहू द्या. तर तुम्हाला वातावरणाचे संकेत जे आहेत ते मिळतच असतील. पण आता तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहताय की 10-11 तारखेपर्यंत हे वातावरण सक्रिय आहे जिल्ह्यानुसार आणि विभागानुसार. तर 11पर्यंत ह्या वातावरणाचा जोर कायम असताना दिसत आहे. मात्र तुरळक ठिकाणी याचे वेध देखील लागत आहेत. तसेच 12 जानेवारी 13 जानेवारीच्या कालखंडामध्ये देखील हे वातावरण अरबी समुद्रामार्गे देखील येण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बदल खूप होणार आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला मी 7 तारखेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय की वातावरण कुठून सुरुवात होते आहे. तर चित्र आणखीन बदलणार आहे, चित्र आणखीन स्पष्ट होत आहे. तर 7 तारखेला छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, अकोला असेल, बीड असेल, जालना असेल, धाराशिव असेल, ह्या जिल्ह्यामध्ये पावसाचे संकेत 7 तारखेनंतर किंवा 7 तारखेच्या रात्रीपासून सुरुवात होण्याचे चान्सेस आहेत. तर हा जो अंदाज आहे याचे आणखीन चांगले अपडेट आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. मात्र दिवसागणिक याचे रिपोर्ट वेगवेगळ्या पद्धतीने येत आहेत. मात्र 5 तारखेला तुम्ही याच्या अगोदर मी म्हटलं की 5 तारखेपर्यंत तुमचे खळे, 6 तारखेपर्यंत किंवा 7 तारखेपर्यंत खळे दळे जे काढलेले माल असतील हे काढून ठेवणे, पिकांना पाणी देण्यासाठी आजचीच तारीख दिली होती, आजच्या तारखेपर्यंत तुम्ही पाणी देऊ शकता, अन्यथा 1 तारखेनंतर पाणी देऊ शकत नाही. कारण की यानंतर काय होतं, वातावरणाचं जे तुमच्या जे पिकांचा ओलावा आहे तोपर्यंत आटून जातो आणि ज्वारी पिकं असेल तर कुठल्याही पिकांना याचा फारसा फटका बसत नाही. तर अशा पद्धतीचं वातावरण ग्राफिकच्या माध्यमातून तुम्हाला मी आज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अकोला, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यात देखील हे वातावरण बदलताना स्पष्ट मॉडेल करत आहे. याच्यामध्ये आणखीन कमी होऊ शकतं किंवा आणखीन वाढू देखील शकतं, अशा कंडिशनचं हे वातावरण आहे. तर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पाठवू शकता, त्यावरती देखील आपण असाच एक ग्राफिक्सली व्हिडिओ बनवूया.
अजून एकदा सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करेल. राज्यामध्ये 7-8 तारखेनंतर, 6 तारखेच्या अगोदर नाही, 7-8 तारखेच्या नंतर हे वातावरण बदलणार आहे. तोपर्यंत निश्चिंत राहा. मात्र धुळीचा फटका हा आता आजसुद्धा बसू शकतो, उद्यासुद्धा बसणार आहे, हे मात्र घडत जाणार आहे. गरमीची लेवल, ह्युमिडिटीची लेवल देखील चांगली दिवसागणिक वाढत आहे, ती देखील तुम्ही जाणता आहात. थंडीचा पण प्रमाण कमी होतं आहे. WD आणि अरबी समुद्राची पुन्हा एकदा साथ होती की काय, WD 2Xचा प्रादुर्भाव पुन्हा होतो की काय, हाच व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि या संदर्भात आणखीन एक लाईव्ह किंवा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न देखील करेन. तुर्तास धन्यवाद.